मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व नाशिकचे पालकमंत्री दादाजी भुसे यांच्या सहकार्याने निधी मंजूर करून प्रभाग क्रमांक चोवीस चे नगरसेवक प्रवीण बंटी तिदमे यांच्या वतीने मुख्यमंत्री निधीतून दोन कोटी रुपये मंजूर करून अनेक वर्षांपासून रखडलेल्या रस्त्याचे काँक्रिटीकरणाचे भूमिपूजन आज नगरसेवक, तज्ज्ञ व प्रभागातील नागरिकांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. इंदिरा गांधी वसाहत क्रमांक एक व शंकराचे मंदिर ते भाजी मार्केट रोड सोनाली पान स्टॉल ते वसाहत क्रमांक एक या रस्त्याचे कामाचे काँक्रिटीकरणाचे उद्घाटन प्रवीण तिदमे व स्थानिक नागरिकांच्या हस्ते संपन्न झाले. या कार्यक्रमाप्रसंगी प्रभागातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अनेक दिवसांपासून रखडलेल्या कामाने त्रस्त असलेल्या स्थानिक नागरिकांनी नगरसेवक तिदमे यांचे आभार मानले.
लवकरच घ्यायचे आहे. तसेच आपले कमीत कमी वीस चौकामध्ये सी सी टी व्ही कॅमेरे, त्या सी सी टी व्हीनुसार सी सी टी व्ही कॅमेरे, त्याच्यावर एल सी डी असेल, बॅटरी युनिट असेल, अशी सगळी संकल्पना त्यांनी आपल्याला करून दिली आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास तसेच शहराचा, नाशिक शहराचा पूर्ण विकासासाठी आत्तापर्यंत ऐंशी कोटी रुपये नगर विकास करून आपल्याला मंजूर झाले आहे. आज येथे इंदिरा गांधी वसाहत क्रमांक एक ते सोनाली पान स्टॉल, तसेच शंकराचं मंदिर इंदिरा गांधी वसाहत क्रमांक एक ते शॉपिंग सेंटर अशा रस्त्याला कॉ-, कॉन्क्रिटीकरण व पेवर ब्लॉक, तसेच इंदिरा गांधी वसाहत क्रमांक एकमध्ये विविध ठिकाणी पेवर ब्लॉक बसवण्यासाठी दोन कोटी रुपये निधी आहे ते मंजूर केलेला आहे. तर मी सर्व नागरिकांना एवढंच सांगतो की कुठलंही काम हे बाकी राहणार नाही. आपण सांगितलेल्या प्रत्येक गोष्टी माननीय मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील किंवा आपले खासदार असतील, या सगळ्यांच्या संकल्पनेतून आपण पूर्ण करणार आहोत. धन्यवाद.
दादा खूप हुशार आहेत व लाडका मुलगा बी आहे आणि नगरसेवक बी आहे. सांगितलेले कामे पुरे करता व त्यांनी केलेले हाती काम पूर्ण करणार आहे, एवढीच माझी बोलून मी माझे भाषण संपवते.
यांनी जी अ, प्रयत्नातून आमचे रस्ते काँक्रिटीकरणार होणार आहे, त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा.
आपले प्रिय नगरसेवक प्रवीण तिदमे यांच्या हस्ते आला आणि त्यांच्या निधीतून त्यांनी आपल्या सिडको वसाहतीमध्ये हा मला वाटतं पहिलाच सिमेंटचा कॉ सिमेंटचा कॉन्क्रीट रोड केलेला आहे असं मला वाटतं. तरी खूप मोठी आनंदाची आणि उत्साहाची बातमी आहे. त्यांच्या पुढील कार्यास सर्व सिडकोवासियांतर्फे खूप खूप शुभेच्छा.
एरियामध्ये राहणारा मुलगा आहे की गेल्या काही वर्षापासून आजपर्यंत कोणत्याही नगरसेवकाने कोणची ॲक्शन न घेता स्लम एरियाकडे दूरवर लक्ष केलं होतं, पण प्रवीण दादाने जे काही काम केलेले आहे, मोठी संकल्पना ही प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये गाजवलेले. तर प्रवीण अ, अण्णांसोबत आमचा नेहमीच पाठिंबा वस्तीच्या वतीने असन आणि राहणार आमचा.
बोलतो.
हवा, तसेच आम्ही नगरसेवक प्रवीण तिदमे यांच्यासोबत कायम राहू असे यावेळी नागरिकांनी सांगत तिदमे यांचे आभार व्यक्त केले. Maza Maharashtra news bureau, Nashik.